नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही शेतावर चालले आहे. माझ्यासोबत पूर्वी आणि आई आहे, पुढे गेल्यात. चला तर जाऊया आपण. इकडे माकडं आली झाडावर. ह्या बघा पूर्वी आणि आई. मग चल जा, राजाला घेऊन नाही जाईत कारण तो शेतामध्ये नासल. जा, तो येईलच, तो राहणार नाही. आशाई वगैरे पुढे गेल्यात, आशाई, विजेताई आणि बाबा पुढे सकाळीच गेल्यात, दुपारी आलेले उन्हातून आणि परत गेले तीनला. आता आम्ही चालले. ऊन भरपूर आहे, आता चार वाजले तरी पण ऊन बघा किती. इथल्या पोरी कुठे गेलेल्या का? हा चिसण्या झाल्या?
हो.
बघा आज संडे आहे तर चिचण्यांना गेलेल्या. ह्या बघा मागच्या वेळेला आम्ही साड्या लावलेल्या. हां, डुकरं नाही शिरले, डुकरांसाठीच लावलेल्या की शिर शिरायला नको म्हणून. मस्त व्यवस्थित राहिल्या आणि आम्ही शेतावर पोचलेलो आहे. तर आम्ही फायनली शेतावर पोचलेलो आहे.
नाही, कुत्रा पण आलाय आणि आई पण आले. आता साधा का होईल त्याला आपण.
बघा इकडे डबे वगैरे दुपारी जेवले आणि ते साईडला ठेवलेले आहे. हे बघा शेत कापून बहुतेक झालेलं आहे. हा आमचा शेत कापतोय. या बघा लोंबी बघा कशा मस्त तयार झालेल्या आहेत, पण ह्याला अजून थोडा टाईम लागेल, अजून व्यवस्थित झालेला नाही आहे. हा सुवर्णाचा आहे, आमचा रुपालीचा आहे, तर कापायला सुरुवात केली.
नाही, आपल्या शेताकडे आलेला पर्यंत मी सांगितलं.
तांदूळ कुणाला दिलं नाही काय गाडी? बचत बचत ना तांदूळ कसं निघतात ते.
मग कुणाला काय दिलास ना का राग येतो. हो बाई, तांदूळ लावली ना तांदळाची किती.
कालू राजा इकडे भात कापायची सुरुवात झाली. इकडे बाबा आहेत, विजेताई, आशाई कुठे आहेत? आशाई
तुझा कापून आटपलाय तिकडच्या रुपाली तो दाखवून ये.
पाणी आहे इकडं बाय.
इकडे आमच्या गावातलेच आहेत. कोण आहे? आई आहेत. <laughs> हा दोघंच आहे, दोघंच कापताय. तो बघा केवढा मोठं शेत आहे. हा एवढा कापलेला आहे.
दोघात आहो.
मी आले होता बिल किती केवढीशी होती. आणि खेळ ना चिचण्याने.
भात मस्त तयार झालेला आहे. अजून सुरुवात आताच चालू केलेली आहे कापणीची, अजून कोण आलेला. हे बघा आशाईंची पट्टी त्या टोकापासून इथपर्यंत कापलेली आहे. हा इकडचं कापायचं आहे. हा अजून झालेला नाही आहे, अजून हिरवाच आहे. ते बघा त्या टोकापर्यंत आहे. पावसामुळे अजून जमीन ओलीच आहे, पण शेत झालेला कापायला, ते कापून टाकलं. आणि हे बघा अजून जमिनीमध्ये पाणी बघा किती. हे बघा पाऊस पण भरपूर पडला, त्याच्यामुळे एवढी जमीन ओली आहे. असा होल काढलेला आहे पाणी जाण्यासाठी सर्व. वरच्या साईडला पण अशा साड्या लावलेल्या आहेत, कारण डुकरं वगैरे यायला नको शेतामध्ये, त्यामुळे अशा पूर्ण शेताच्या भोवती साड्या लावलेल्या आहेत.
प्रियंकाला हो बोलतोय. प्रियंकाला बोल बोलवा ते.
पाणीच नव्हता इथं आता पुरता काय ना, आता पाणीच नाही, मग तिकडून
आपला ना तर जाम पाणी.
तिकडे
पाण्यात काय काम बरोबर गडगडी
संध्याकाळी आलो मी. संध्याकाळी काय बारा तासातील तुम्ही
बघा मस्त लोंबी तयार झालेली आहे.
सकाळी साडेसातला आलात की
तर मी नाही मी पावणे आठला आलो.
मग झालो.
सहा वाजले काय घरात?
एवढा काम करून काय आता
घरी पण घरी करायला पाहिजे ना, घरी कोण आपल्या झालं ना कंबर मूड करायची.
सकाळी सात वाजता आलात का?
हो नाही, मी साडेसातला पावणे आठ
जा बाबा
हां आमचे बाबा.
सात वाजता आलो.
कोणाची गाडी होती का बाय?
आता सहा वाजले जायचा, चर्चा नाही करत आता.
हम्म.
घरी पण करायला लागतं आपल्याला.
हो,
तो आपल्याला कुठं माहिती पडेल ती गाडी
शेतावरती करायचं कामं, परत घरी जाऊन सर्व घरातली कामं.
माणूस भात काय राहिला पाहिजे.
मग
आपण मग तुझे भलं भात राहायचा आपल्या नजरेत
हम्म.
कामं करून
आई इकडे बघायले, आई
हम्म. थांब येते.
बघायले मग. अरे बघायले
हे बघा इकडे बाबा भात कापताय, तिकडे आई आहे, तिकडे आशाई आणि विजेताई.
मला पाणी पडणार.
आमचं लेंग दिस आमचं लेंग दिसतात. लेंग लेंग बाई ते कसं काम करायला लागतो.
<laughs>
गाणं बोलायला गाणं बोलते आमचं.
हो,
जा, ती आला का मी मारत जाईन, जा.
आशाई गप बसल्यात, <laughs> नरम पडल्या उन्हाने.
उन्हानी उन्हानी पहिल्यालाच आहे बाई ऊन. ऊन ज्यान आहे हो.
हो,
हा.
पाणी पाऊस अजून पडत होता, त्याच्यामुळे शेतामध्ये पाणी हे बघा असं होल काढलेलं आहे,
तिकडचा दाखवायचा
अरे बघायला माझे पाय उठलेत ते.
असं होल काढलेला आहे पाणी जाण्यासाठी, म्हणजे जमीन सुकी राहील.
आई माझे पाय उठले.
हे बघा एवढा कापून झालेला आहे इकडे,
तो कापून आलो आम्ही इकडे तिकडचा.
तिकडचा कापून इकडे आले कापायला.
आई मग पाय उठलेत. आतमध्ये घुसतो माती नुसती.
हा चला तर आपण भात कापून घेऊया.
पाय घेशील हो? हा घे हिला तुला हलका धर.
भात कापताना पाय कापून पण
पाय नको घ्यायचे.
नाही, जोरात नको ओढू. उभा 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 असा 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 थोडासा क्रॉस.
हट.
असा थांब पण नाही घ्यायचा, असा पण नाही.
हे बघा गवार आणि भेंडी अशी शेताच्या बांधावरती लावतात, काकडी वगैरे.
हा काय काय
इकडे भात कापतात. संध्याकाळची वेळ झाली तर विजयताई गेल्या घरी, कारण ढोरं वगैरे येतात त्याच्यामुळे घरी कोण नाही, त्याच्यामुळे लवकर गेल्या.
हम्म, जा जा लवकर तू जावा. थांबायचं ना.
चला तर मी आणि पूर्वी पण चालली घरी, कारण घरी कोण नाही आहे, घरचा सर्व करायला लागते आता जेवण वगैरे. आणि ही आई बाबा वगैरे संध्याकाळी येतील. चला तर जाऊया आपण. चला आई आम्ही जातो. हो बघा चिखलाने पूर्ण माखले. चल कुठे जाते? शेतावर. तू कधी आली?
पोंजा.
कुठे गेलेला? चिराडी.
हे बघा, गावामध्ये रेंज नाही येत तर हा शालीच्या धक्क्यावरती येऊन बसलाय रेंजला. काय बघतो?
बैलगाडी.
बैलगाडी. गावामध्ये रेंज नाही येत त्याच्यामुळे वायफाय लावलेला आहे सर्वांनी. आणि बारकू इकडे येऊन बसलाय शाळेखाली टावरला.
ए राजा,
हा बघा, गावामध्ये एंट्री करता स्मारक आहे इथे आमच्या गावचं. आणि आपल्याला ह्या साईडला जायचं आहे. अंगणवाडी आता बंद झाली, सकाळची असते दुपारपर्यंत. फुलं बघा मस्त. चल घरी.
इकडून
काय हो बाबा, हे खाली आले ते खाली का पाठवले?
आणि तो कोण हे आहे ते या निर्मळाचा निर्मळाचा
कुणाचा तो? हा निर्मला आईंचा काय?
हा पण कुठं वागला
बाबा जाता ढोरं भरायला वाड्यामध्ये. काय झालं? हो हो,
चल. अरे मला जाऊन पण नाही ते, मी घुसलो असतो पटापट. मला माहिती आहे कसं
गेट खोल. गपिल करी नाही. तिकडे चल, तिकडे चल.
कोण काढणार नाही.
इकडे झोंबी होते. हा
चल आमचा किल्ला बघायला. हा आमचा किल्ला. काय नाही, तुला नाही बोलत. तुला
हा बघा, सार्थकने किल्ला बनवलेला आहे.
अर्धा झालाय.
अर्धा झालाय काय?
हो,
आणि तिकडं आमचा विट्टू आणि मिट्टू दोघे पण आहे. काय बोलतो? काय नाही करत. काय देव
कुठे कुठे व्हिडिओ खूप पडते माझे व्हिडिओ खूप.
ग बाई. चला तर मंडळी, फायनली आम्ही घरी पोचलेले आहेत. मी आणि पूर्वी घरी आले, कारण घरी सर्व करायचं असतो काम, त्याच्यामुळे आम्ही लवकरच आले. चला तर कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.